सत्तरावा भारतीय प्रजासत्ताक दिनाचा नयनरम्य सोहळा आज Shirdi तल्या Saibaba संस्थानच्या प्रांगणात. प्रजासत्ताक दिनाविषयी विचार मांडताना भाऊसाहेब वाकचौरे यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष वेधले. प्रजासत्ताक दिनाच्या या व्यासपीठावरून साईबाबा संस्थानची आत्तापर्यंत पूर्णत्वास आलेली विकास कामे तसेच भविष्यातील विकासाच्या तरतुदी याबाबतचा सविस्तर खुलासा साईबाबा संस्थानच्या मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती रुबल अग्रवाल यांनी यावेळी केला.
नऊ करोड रुपयाची सिटी स्कॅन मशीन और सत्तर लाख रुपयाची टू डी इको मशीन, याच्या व्यतिरिक्त एकशे पन्नासपेक्षा जास्त मशीन आपण पस्तीस करोड रुपयाची आपले दोघं हॉस्पिटलमध्ये लावलेले आहे, ते सुरू झालेली आहे और आपण प्रशासकीय मान्यता दोनशे एकोणीस मशीनला दिलेली आहे. तर भविष्यामध्ये पण दोन तीन महिन्यामध्ये आपले दोघं हॉस्पिटल पूर्णतः अद्ययावत होणार आहे. शैक्षणिक संकुलकरिता आपले महाराष्ट्र शासनचे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपला अद्ययावत शैक्षणिक संकुलला प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्याच्या ई टेंडरचा प्रोसेस कंप्लीट झालेला आहे. आता व्यवस्थापन समितीमध्ये एकदा मंजुरी झाल्यानंतर आपण नवीन शैक्षणिक संकुलचं काम सुरू करणार आहे. दोन या शैक्षणिक संकुलमध्ये आपला ज्युनियर कॉलेज, सिनियर कॉलेज, कन्या विद्यालय, इंग्लिश मीडियम, जिम और सर्व स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स हे सगळे एकच ठिकाणी राहणार आहे. खूप मोठा प्रकल्प आहे. याच्यासाठी आम्ही अठरा महिन्याची कालावधी ठेकेदारांना देणार आहे और ॲडिशनल करून आपले पुढचे दोन वर्ष नंतर आपला जो शैक्षणिक संकुल आहे ते उभा राहणार आहे असं मला पूर्ण खात्री आहे. और sixty two M L टीच्या क्षमतेचा साठवण तलाव आपण नवीन तयार करून बांधून घेतलेला आहे, जे जेणेकरून टंचाईच्या कालावधीमध्ये संस्थांमध्ये Shirdi परिसरमध्ये पाण्याची अडचण होणार नाही. याच्या व्यतिरिक्त आपल्या संस्थांची जो अंतर्गत पाईपलाईन आहे, अंतर्गत वॉटर सप्लाय आहे, ट्रीटमेंट प्लांट आहे, त्याच्या नूतनीकरणचा आपला तेवीस करोडचा वर्क ऑर्डर होऊन काम सुरू झालेलं आहे. हे पण आपले एक वर्षात काम पूर्ण होईल. पण सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांसाठी फ्री राहणार आहे, मोफत तिथे त्यांना चिकित्साची सुविधा भेटणार आहे. और भविष्यामध्ये आम्ही मेडिक्लेमच्या पण करत आहे, जसं वाकचौरे साहेबांनी सांगितले. कंत्राटी कर्मचाऱ्यांना कायम करण्याचा प्रश्न मला वाटतं मी आलेपासून नाही, ते दोन हजार आठ नऊचा प्रस्ताव आहे जो शासन स्तरावर पेंडिंग होता. आमचे कमीत कमी दोनशेपेक्षा जास्त मीटिंग या मागच्या दोन वर्षात झालेली आहे या विषयावर. ते कोणत्याही स्तरावर असू द्या, आमचे स्वतःचे इंटरनल मीटिंग्स, सी एम साहेबांच्या लेवलवर, विरोधी पक्ष नेत्यांच्या लेवलवर, आपले इथले Trust बोर्डच्या लेवलवर, आमचे सेक्रेटरी साहेबांच्या लेवलवर. आता मागच्या आठवड्यात बावीस तारखेला मीटिंग झाली, मी मुंबईला होते त्या दिवशी. और आम्ही आमच्या संस्थांमार्फत पॉझिटिव्हली और प्रशासनमार्फत पॉझिटिव्हली प्रयत्न करत आहे. बहुतेक यामध्ये पुढचे एक या दोन महिन्यामध्ये निर्णय येण्याची शक्यता आहे, लेकिन त्यासाठी मला थांबवू नका. ते मी माझे जे पूर्ण कर्तव्य आहे ते पूर्ण पुरा केलेलं आहे. आता आपलं कर्तव्य सुरू झाला, आपल्याला तिथे जाऊन पाठपुरावा करायचे आहे और करून घ्यायचे आहे. प्रशासनचे जितकं काम होतं ते मी पूर्ण केलेलं आहे.
मॅडमनी निश्चितपणे आपल्या कार्याची छाप या ठिकाणी सोडलेली आहे.
खेलो इंडियाच्या महान कार्यासाठी श्री राजेंद्र कोहकडे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. साईबाबा शैक्षणिक संकुलाकडील विविध यशवंत आणि गुणवंत विद्यार्थ्यांनी या वर्षभरात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीसाठी मान्यवरांच्या हस्ते त्यांचा यथोचित सन्मान करून त्यांना पुढील भावी आयुष्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. शाळेतील विविध उपक्रम तसेच जिल्हा व राज्य पातळीवर साईबाबा संस्थानच्या नावलौकिकात भर घालणारे हे विद्यार्थी आणि यांचं कार्य यांना सलाम. आजच्या या प्रजासत्ताक दिनाचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे तालबद्ध parade march. Camera person Parag काकडेसह अजिंक्यदेव गायकवाड, महाराष्ट्र प्रक्षेपण.